हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर धर्म कुठलाही असो, प्रत्येकाच्या घरी त्याचं एक निश्चित प्रार्थना स्थळ असतं, जिथे बघा आपण दोन मिनटं पाच मिनटं बसून आपल्या मनाच्या शांतीचा अनुभव घेत असतो. आणि ही शांती तुम्हाला ना कुठेही मिळणार नाही, जी शांती तुम्हाला तुमच्या प्रार्थनास्थळी, तुमच्या घरचा देव्हारा असो किंवा प्रत्येक धर्माचं बघा वेगवेगळं निश्चित असं प्रार्थना स्थळ असतं. तर म्हणजे हा जो शांतीचा अनुभव आहे, हे जे सुख आहे, तर ते तुम्हाला कुठेही अनुभवायला मिळणार नाही. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये ना, म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुठकुठल्या प्रकारचे देव असावेत या बाबतीतसुद्धा धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर याच विषयीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. बऱ्याच वेळा देवपूजेचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्यावर ना एक दोन ताईंच्या मागे कमेंट होत्या की ताई तुमच्या देवघरामध्ये कुठकुठल्या प्रकारच्या मूर्त्या तुम्ही ठेवलेल्या आहात आणि त्यांची मांडणी कशा प्रकारे केली आहे, तर याविषयी एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर मांडणी तर आता सध्या म्हणजे शेअर करणं शक्य होणार नाही, कारण मग व्हिडिओ ना खूप लांब होऊन जातो आणि माझा प्रयत्न असतो की जे व्हिडिओ आहे तर ते दहा ते बारा मिनिटाच्या आतमध्येच असावे म्हणून. तर त्यामुळे मग एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं कव्हर करणं शक्य होणार नाही. तर त्यामुळे आज म्हणजे या व्हिडिओमध्ये माझ्या देवघरामध्ये कुठकुठल्या प्रकारचे देव मी ठेवलेले आहेत आणि कुठ कुठल्या प्रकारचे देव आपल्या देवघरामध्ये असावेत याविषयीचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या या चॅनलवरती बघा देवपूजा आहे, होम ऑर्गनायझेशन आहे, क्लिनिंग आहे, गार्डनिंग आहे, स्किन टिप्स आहेत, रेसिपीज आहेत, या विषयांवरचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत अस करत असते. बऱ्याच वेळा माझ्या जीवनातले जे अनुभव आहेत, काही चांगले अनुभव, काही वाईट अनुभव, तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत इथे शेअर करत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. तर चला वेळ न घालवता आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सुरुवात करूया मंगल कलशापासून. आपल्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून हा मंगल कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवला जातो. आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद सदैव आपल्यासोबत असावे या याच्याने आपल्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश हा नेहमी ठेवावा. नंतर मग ही मूर्ती आहे राम दरबारची. यामध्ये भगवान राम, लक्ष्मण, माता सीता आणि हनुमंत यांच्या मेळाव्याला राम दरबार असे म्हणतात. त्यानंतर मग ही आहे दुर्गा माताची मूर्ती. तर दुर्गा माताची जी मूर्ती आहे ती सुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये नेहमी असावी. तर ही दुर्गा माताची मूर्तीसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. नंतर मग आहे अन्नपूर्णा माता. आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधीही निर्माण होऊ नये म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवावी. हे आहेत विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी माता. त्यानंतर मग आहे त्रिशूल. महादेवांचं शस्त्र म्हणजे त्रिशूल, तर ते सुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर मग आहे शिवपिंडी. तर बघा, हे अगदी माझे आराध्य म्हणजे महादेव, तर त्यांची शिवपिंडी मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. पांढऱ्या दगडाची आहे ही शिवपिंड. त्यानंतर मग शिवपरिवारसुद्धा मी ठेवलेला आहे. असे म्हणतात की शिवजीची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये नसावी, पण फक्त एकटे शिवजी आपल्या देव्हाऱ्यामध्ये नसावे, शिवपरिवार ठेवलेला चालतो. तर माता पार्वती, भगवान शिवशंकर, कार्तिकेय आणि गणपती बाप्पासोबतच नंदीसुद्धा त्या मूर्तीमध्ये आहे. त्यानंतर मग गणपती बाप्पा, तर हे प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवेत. ह्या आहेत तुळजापूरच्या तुळजा भवानी माता, प्रत्येकाची कुलदेवी म्हणून ओळखल्या जातात. त्यानंतर मग ह्या आहेत माता सरस्वती. तर माता सरस्वतीची मूर्तीसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. ही आहे माता लक्ष्मीची मूर्ती आणि ही बसलेली मूर्ती आहे माता लक्ष्मीची. शक्यतो माता लक्ष्मीची बसलेली मूर्तीच घ्यावी. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीची मूर्ती मी घेतलेली आहे. माता लक्ष्मीचं एकटीचं पूजन करू नये म्हणून त्यांच्या सोबतीला भगवान विष्णूंची मूर्तीसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मग हे आहे बालगोपाल, श्रीकृष्णांचं बालरूप आहे हे. तर बालगोपालांची मूर्तीसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे बघा, श्रीकृष्ण भगवानांची मूर्तीसुद्धा माझ्या देव्हाऱ्यामध्ये आहे. त्यांच्या सोबतीला गायीचीसुद्धा मूर्ती मी ठेवलेली आहे. असे म्हणतात की गायीचीसुद्धा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावी. हे आहे श्रीयंत्र, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन, सोबतच शंखसुद्धा ठेवलेला आहे. त्यानंतर मग हे आहे रुद्रयंत्र. तर महादेवांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी असावा म्हणून रुद्रयंत्राचं सुद्धा पूजन आपल्या देव्हाऱ्यामध्ये व्हायला हवं. हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं. ज्या ताईकडून मागवलेलं होतं त्यांच्याकडे पूजापाठींचे बरेचसे सामान मिळतात. त्यांचा नंबर मी इथे दिलेला आहे. तर जर कोणाला आवश्यकता असेल तर तुम्ही मागवू शकता. तर रुद्रयंत्रसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे.
आणि त्यानंतर मग बघा घंटीसुद्धा देव्हाऱ्यामध्ये नेहमी ठेवावी. सोबतच हे आहे कासव. भगवान विष्णूंचं प्रतीक म्हणून कासवाचं सुद्धा पूजन केलं जातं, तर ते सुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. सोबतच कवड्या, माता लक्ष्मीला कवड्या अतिप्रिय आहेत, तर कवड्यासुद्धा मी देव्हाऱ्यामध्ये ठेवल्या आहेत ना, त्यांचं रोज पूजन करते. सोबतच हे आहेत रुद्राक्ष. म्हणजे रुद्रयंत्र नव्हतं तेव्हा मी रुद्राक्षच ठेवायची, पण रुद्रयंत्र आल्याच्या नंतरसुद्धा रुद्राक्ष मी पूजेमध्ये ठेवलेले आहेत. हे आहे गंगाजल. गंगेचं पूजन आपल्याकडून रोज रोज शक्य होत नाही म्हणून देव्हाऱ्यामध्ये ना गंगाजल मी ठेवते आणि रोजच्या रोज गंगाजलाचं सुद्धा पूजन करते, तर त्यामुळे गंगाजलसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर मग हे आहे शेगावचे गजानन महाराज. सोबतच साईबाबांची मूर्तीसुद्धा मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्यांच्यासोबतच बघा स्वामी समर्थांची सुद्धा मूर्ती आहे. या तीनही मूर्त्यांच्या फोटवा माझ्याकडे होत्या, तर फोटवा वर ठेवलेल्या होत्या. रोज रोज पूजन शक्य होत नाही म्हणून या तिघांच्या सुद्धा मी मूर्त्या आणल्या आणि अशा प्रकारे माझा देव्हारा दिसतो. तर अशा प्रकारच्या मूर्त्या मी माझ्या देवघरामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि देवघरामध्ये इतक्या मूर्त्या ठेवण्याचं कारण म्हणजे बघा, माझी ज्या ज्या देवांवर श्रद्धा आहे किंवा ज्या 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 मूर्त्या माझ्या देवघरामध्ये असायला हव्यात असं मला वाटतं, तर त्या त्या मूर्त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि स्पेशली म्हणजे बघा, माझ्याकडे वेळ असतो, मी एक होममेकर आहे, गृहिणी आहे, त्यामुळे मी दिवसभर घरीच असते आणि देवपूजेची मला आवड आहे. असं नाही की दिवसभर घरी असते त्यामुळे मग मी एवढे सगळे देव जमा केले आहेत म्हणून. देवपूजेची मला आवड आहे आणि मी त्यांचं करू शकते, त्यामुळे मग ह्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मी माझ्या देवाऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. कारण माझ्याकडे सकाळच्या वेळेला वेळ असतो आणि मेन गोष्ट म्हणजे मला देवपूजेची खूप आवड आहे, म्हणजे श्रद्धा आहे देवांवरती आणि माझी जी प्रवृत्ती आहे तर ती आहे आस्तिक प्रवृत्ती. तर त्यामुळे बघा देवांवर ना माझा म्हणजे खूप विश्वास आहे आणि आवडतं मला देवांचं करायला, त्यांची पूजा करायला. कुठलीही पूजापाठ असेल तर छान त्यांची पूजापाठ करायला, देवांना सजवायला, देवांबाबतीतच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मला सगळ्या करायला आवडतात. तर त्यामुळे मग माझा जो देव्हारा आहे तर तो अशा प्रकारे म्हणजे या मूर्त्या माझ्या देव्हाऱ्यामध्ये आहेत आणि या सगळ्या देवांवर माझी श्रद्धा आहे, त्यामुळे मग ह्या सगळ्या मूर्त्या मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवल्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांचं मी करू शकते. बघा त्यातल्या त्यात म्हणजे ज्या आता होममेकर्स आहेत, सॉरी बाहेर जाणारे आहेत, ज्या वर्किंग वुमन आहेत, तर त्यांच्यानी एवढं शक्य होत नाही. आणि मी तर म्हणेन बघा, जर तुमच्या मनामध्ये श्रद्धा असेल, तुम्ही करू शकत असाल तरच तुम्ही एवढे देव तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवा, अन्यथा एवढे देव ठेवण्याची काही गरज नाही. एक देव जरी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलं, ज्या मूर्तीवर ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे आणि ते देव जरी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवले तरीसुद्धा पुरेसा आहे. कारण बघा देव तुमच्या मनातला ना भाव बघतो. असं नाही की तुम्ही किती मूर्त्या तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि किती वेळ तुम्ही त्या देवांची पूजा करता याला महत्त्व नसतं. तुम्ही किती भावाने, कितपत भावाने तुम्ही देवाची पूजा करता, तुमच्या मनातला भाव काय आहे हे महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक जरी देव तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवला तरीसुद्धा म्हणजे ते म्हणजे बरं पडतं. आणि आता सांगायचं झालं तर कुठकुठल्या प्रकारचे देव आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला पाहिजेत. तर बघा, शास्त्रामध्ये ना एक पंचायतन म्हणून देवांची एक ना म्हणजे देवांचा एक असा जो ग्रुप ज्याला आपण म्हणतो तर तो बनवलेला आहे. तर असे म्हणतात की माता दुर्गा, लक्ष्मी माता, शिवपिंडी, गणेशजी आणि बालगोपाल हे पाच जे देवा आहेत ते आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवेत. म्हणजे या पाचही देवांचा आशीर्वाद आपल्या परिवारावर असायला हवा. श्री श्रीकृष्ण भगवान, गणपती बाप्पा, शिवपिंडी आणि माता पार्वती म्हणजेच दुर्गा माता आणि माता लक्ष्मी, तर या गोष्टी आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हव्यात. आणि सोबतच बघा, देवांच्या मूर्त्या आपण ठेवतो तर त्यांचे जे अस्त्र शस्त्र आहेत तर त्यामध्ये घंटी आहे, तुमचा शंख आहे, तर या गोष्टीसुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हव्यात. आणि माझ्या इथे बघा कवड्या आणि सोबतच कासव, त्रिशूल या सगळ्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. कारण देवांचे ते सगळे अस्त्र शस्त्र त्यांच्या आवडत्या गोष्टी आहे, श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र आहे, तर या सगळ्या गोष्टी मी तिथे ठेवलेल्या आहेत. तर जर जास्त काही ठेवणं शक्य होत नसेल तर एक ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे ती मूर्ती जरी तुम्ही तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवली तरीसुद्धा पुरेसं आहे. किंवा मग दुर्गा माता, लक्ष्मी माता, शिवपिंडी, श्रीकृष्ण भगवान आणि गणपती बाप्पा या पाच मूर्त्या तरी आपल्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे या पाच गोष्टी आपल्या देव्हाऱ्यामध्ये नक्की असाव्यात. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ इथे संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.